नमस्कार मित्रांनो, मी दर्शन सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सगळंचINमराठी या चॅनलमध्ये. गाडी कशी वाटली? मस्त ना? मी घेतली आहे. मस्करी करतोय, पण लवकरच घेईन ही अपेक्षा. तुम्ही असंच प्रेम देत राहा मग आणि असंच माझं चॅनल ग्रो होईल, तर लवकरच ही गाडी मी घेईन. तर फायनली आज आहे पाचवा दिवस, म्हणजे आज आमचे बाप्पा जाणार आहेत आम्हाला सोडून आणि मला खूप असं भरून आलं आहे. 5 दिवस कसे गेले हे सांगू शकलो नाही, पण मजा आली. I hope तुम्हाला पण मजा आली असेल माझ्या व्हिडिओमार्फत. तर थोड्याच वेळात आमचे जे बाप्पा आहेत त्यांचं आता तर विसर्जन आम्ही घेऊन जाणार आहे आणि ते सगळं मी आता कव्हर करणार आहे, तुम्हाला दाखवतो. चला. सर्वांगी सुंदर सिंदुराची
कंठी झळके माळ मुक्ता फळाची,
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. वैश्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यम.
मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा
चे बाप्पा निघालेले आहेत आणि खूपच भावूक मुमेंट, कारण सगळ्यांना कारण त्याच निमित्ताने हे सगळी जी लोक एकत्र आलेली असतात तेही सगळे आता आपल्या आपल्या गावी म्हणजे आपल्या आपल्या घरी परत जाणार आहे. गणपती असा एक सण आहे ज्या निमित्ताने सगळे लोक एकत्र येतात. मोरया. आणि ते बाप्पा आज आपले चाललेले आहेत, ज्यांनी आपल्याला एकत्र आणलं.
पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे बाप्पा बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी. हे निघालेले आहेत आपले बाप्पा आणि इथे ही सगळी घरातली मंडळी खूप भावूक झालेली आहे. मोरया, लवकर या, मोरया, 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 चैन पडेना आम्हाला, मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया, मोरया. आणि मित्रांनो, आमचे बाप्पा निघालेले आहेत आणि ही सगळी आमची मंडळी जी बाप्पामुळे एकत्र आलेली ती सगळी भावूक झालेली आहे. आणि आता परत भेटणार आहे आम्ही बाप्पाला पुढच्या वर्षी. तर गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. असं वाटतंय आपले बाप्पा चालले आहेत. ही 5 दिवस कसे गेले तू बस पटकन सांग, कसे मजेत गेले की नाही?
खूप मजेत गेले,
खूप मजेत गेले, खूप मजेत.
खूप मजेत गेले, थोडं दुःख होतंय, पण या पुढच्या वर्षी हीच गोष्ट येण्यासाठी एक वर्षाचा
हा, दुःख होत आहे. एक वर्षाचा कालावधी नाही.
कालावधी वेट करावा लागेल.
आणि त्या निमित्ताने जे एकत्र आलेली लोक असतात त्याचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो आणि ती बाप्पाचीच कृपा. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
तर आम्ही आता येऊन पोचलो आहे गड नदीजवळ, दारिस्त्यामधील गड नदी, जिथे आम्ही बाप्पांचा विसर्जन करणार आहे. आणि इथून आता ही पाऊलवाट आहे, इथून आम्ही गणपती बाप्पांना घेऊन जाणार आहे. चला बघा कशी सगळीकडे हिरवळीची चादर पसरली आहे. गणपतीच्या सीझनमध्ये हेच एक बघण्यासारखी गोष्ट असते. कोकण म्हणजे हिरवं हिरवगार कोकण. चला बाप्पाला आता बाय बोलूया. गणपती बाप्पा
मोरया. मागेच कोण मग चला हळूहळू खाली मागे बघ, मागे बघ, मागे बघ, खाली बघ.
सावकाश हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया मोरया.
तर कोण आणि काय बरोबर आहे.
आणि हे बघा, साक्षात बजरंग बलीचे अवतार ही आलेले आहेत इकडे बाप्पाला भेटायला. आणि आमच्या घरची मंडळी सुद्धा येऊन पोचलेली आहेत, जे चालत आलेले आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
पुढच्या वर्षी
मोरया मोरया.
मंगलमूर्ती
थांब, पुढे नको जाऊ, इकडे ये मागे.
मूर्ती मोरया.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम. कारणी देव माझा पडा येशू नको गुणवंता अनंता रघुनायक आता जय जय रघुवीर समर्थ. लवकर या. तर आता काहीच वेळात आपले बाप्पा विसर्जित होणार आहे. सगळे खूपच भावूक झाले, पण तेवढाच आनंदी आहे की ते पुढच्या वर्षी आपण इथे आपल्याला परत भेटणार आहे.
बोल आता.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी
अगरबत्ती आहे खाली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. गणपती चालले गावाला. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. अरे बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा.
निरोप घेतो देवा आम्हा आज्ञा असावी, चुकले आमुचे काही त्याची क्षमा असावी. आभाळ भरले होते तू येताना, आता डोळे भरून आलेत तुला पाहून जाताना.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया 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 पुढच्या वर्षी. अरे बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा. हा कर कर वर कर एकदा बास. बोल, गणपती गेले गावाला पण. हा बोल बोल बोल.
महिनाभर तयारी चालू असते गावाला जायची.
हा मस्त. ते महिन्याभर तयारी असते, पण ते 5 दिवस मित्रांनो असे निघून जातात. असं वाटलं कालच बाप्पा आले ते आणि आज आम्ही त्यांना आज निघाले असं वाटतंय.
लगेच निघाले असं वाटतं.
खूपच भावूक वाटतंय, पण काही निराश होऊन चालणार नाही, कारण पुढच्या वर्षी आपले बाप्पा परत येणार आहे आणि त्यानिमित्ताने आम्हीही सगळे परत एकत्र येणारच आहे.
आपण किती होतो टोटल?
आम्ही जवळजवळ 60 सक्की चुलत भावंड आम्ही एकत्र असे आले.
सक्की भावंड, सक्की चुलत अशी भावंड आहोत सगळे.
आता ते कमीच लोक दिसतात आहे, पण माझ्या बाकीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळेच दिसले असतील, ते नक्की जाऊन बघा. तर असंच आपण बाप्पाला मनात ठेवूया आणि पुढच्या वर्षीसाठी जोरात तयारी करूया. पुढच्या वर्षीसाठी अजून मोठी सुट्टी काढून बाप्पाला भेटायला या. तर बघत राहा माझे व्हिडिओ, आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा सगळंच IN मराठी. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.